ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते अक्षय कर्डिले यांनी राहुरी तालुका नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राहुरी शहरामधील प्रभाग क्रमांक चार आणि पाच मध्ये तनपुरे गल्ली या ठिकाणी भेट देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि काही समस्या या जागीच सोडवत काही समस्या भारतीय जनता पार्टीच्या सत्ता आल्यानंतर सोडवू असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार नारायण नंदकुमार धोंगडे, रोशनी राम शिंदे आणि प्रभाग क्रमांक पाचचे उमेदवार प्रसाद गणेश राजेंद्र खैरे, प्रियंका अमोल काशीद या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी नयन शिंगे यांनी मनाचा मोठेपणा दाखवत आपली उमेदवारी मागे घेतल्यामुळे मान्यवरांकडून त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच तुम्हाला योग्य न्याय दिला जाईल असे युवा नेते अक्षय कर्डिले यांनी आश्वासन दिलं आहे. तर यावेळी मान्यवर यांच्यासमोर नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या आहेत.
राहुरी नगरपालिका निवडणूक या निमित्ताने प्रभाग क्रमांक चार आणि प्रभाग क्रमांक पाच याची रा राज्याचे महाराष्ट्र राज्याचे म मंत्री रा नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज कॉर्नर बैठक घेतली. त्या बैठकीत सर्व समस्या लोकांनी मांडल्या. त्या समस्येचे निरसन शंभर टक्के विखे पाटील करतील असं त्यांनी गवाही दिली. या ठिकाणी त्यातल्या काही समस्या असेल तर घरकुलाची सगळ्यात मोठी समस्या होती. त्यानंतर राहुरीतल्या ज्या महिला आहे त्यांच्या रोजगाराची सगळ्यात मोठी समस्या ही आम्ही दूर करू असं त्यांनी एक गवाही दिली. त्यांच्यासोबत आम्हीही निवडून आल्यानंतर ह्या विषयाला पाठपुरावा करून त्या ठिकाणी आम्ही सगळ्या समस्या पुऱ्या करायचा मीही गवाही देतो.
नमस्कार. आज जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे मार्गदर्शक नेते नामदार राधाकृष्णजी विखे साहेब तसेच युवा नेते अक्षयदादा कर्डिले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रभाग क्रमांक चा चारचे उमेदवार रोशनी राम शिंदे तसेच नारायणजी धोंगडे आणि प्रभाग क्रमांक पाचचे उमेदवार प्रसाद उर्फ गणेश राजेंद्र खैरे आणि प्रियंकाताई काशीद यांच्या उपस्थितीमध्ये आज प्रभाग क्रमांक चार आणि पाचची तसेच सुनील नाना पवार नगराध्यक्ष यांच्या प्रचारार्थ आज बैठक संपन्न झाली. तर इथे कॉर्नर बैठक संपन्न होत असताना प्रभागातल्या अनेक लोकांनी प्रभागाच्या समस्या मांडल्या. तर नामदार साहेब यांनी सर्व प्रभागातल्या नागरिकांना एक ठाम आश्वासन दिले की तुम्ही या दोन्ही प्रभागाचे जे काही उमेदवार आहेत यांना भरघोस मतांनी निवडून द्या. तुमचे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते आम्ही, सरकार आमचं आहे, राज्यात सरकार आमचं आहे, केंद्रात सरकार आहे, त्याच त्याचबरोबर एक जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्याने ते आमचे सर्व प्रश्न सोडवणार आहेत असे त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे. तरी मी प्रभाग क्रमांक चार आणि पाचच्या सर्व नागरिकांना, मतदार राजांना विनंती करतो की त्यांनी एकदा आम्हाला संधी द्यावी. पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून तसेच युवा नेते अक्षयदादा कर्डिले साहेब यांच्या माध्यमातून या वार्डाचा आम्ही निश्चित विकास करू. या प्रभागात ज्या काही प्रलंबित प्रश्न आहेत किंवा काय ज्या काही समस्या असतील, आरोग्याच्या समस्या असतील, सांडपाण्याच्या समस्या असतील, तसेच ड्रेनेज लाईनच्या समस्या असतील, तुमच्या स्ट्रीट लाईटच्या समस्या असतील, या सर्व समस्या आम्ही सोडवण्याचे तुम्हाला आश्वासन देतो आहे.
मनोज साळवेसह महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.